आणि हे गाढव नंबर तीन. <laughs> कसं काय?
हे कोण आहे?
ही शिंगरू.
पप्पे आपला पप्पू पाणीवाला,
त्याचं काय?
आज त्याचा वाढदिवस आहे आज.
पप्प्याचा त्याचा वाढदिवस आहे.
कोणाचा?
हो.
ए बाळू, खाली काय करू म्हणजे तू दचकू नको, तीच दाखवायला आणले.
हा मग तो खाली काय करतोय? तो खाली काय करतोय?
सुभाषराव पप्याचा
वाढदिवस कोणाचा आहे? आणि तो खाली काय करतोय?
ह्यांची राखण करतोय ह्यांना. अरे हेच तर दाखवाय आणलंय वाढदिवस पप्याचा, आणि ही मिरवायची काय कारण आहे ह्यांची?
आ मग पप्प्याचा फोटो वर पाहिजे ना.
आम्ही तेच म्हणतोय बघा.
मग काय का असा ना, पप्प्याचा खाली असू नाही तर इथं वर फूट असू, पण भावना महत्वाची. आमच्या वाढदिवसाला एक तरी टाकला का तुम्ही रामभाऊ बॅनर? स्वतःच बॅनर तेवढं.
आणि माझ्याकडून वर्गणी घेतो, तुझा फोटो वर टाकतो, माझ्या कोपऱ्यात टाकतो. रामभाऊ मित्र असून लगा ह्यांना मानावं लागेल.
बाळ्या बाळ्या अरे
मी ह्याच्या पार्टीत जातो अक्षरशः.
ए बाय, तू माझ्या काळजात आहे, कशाला फोटो?
मग इथं माझा एवढंसा टाकतो, तुझा मोठा टाकतो लगा रामभाऊ.
अरे देखाव्यासाठी कशाला बाळू लागा? तू माझ्या काळजात आहे सुभाषराव, तुम्ही माझ्या काळजात आहे पाटील, तुम्ही माझ्या
बर
हा, तुम्हाला काय खटकलं नेमकं ह्याच्यातलं?
काळजात आहे. ही पप्याचा फोटो खाली, पप्याचा वाढदिवस असताना पप्याचा फोटो खाली हे वर मिरवतात, हे शोभा देत आहे का
हा. नाही मग ह्याच्यात तुम्ही असं करा ना, अ, पप्प्याचा फोटो वर ठेव- टाका आणि तुमचा फोटो खाली लावा शुभेच्छुक म्हणून,
ऐका ना,
बस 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 पाटला पटलं पाटला आपलं.
स्वतःच्या पैशाचं. अहो त्यांनी तेवढं तरी केलं ना,
सुभाषराव? म्हणजे काय झालंय पप्याचं? पप्या तुझं कसं र काय, खाली मुंड वर पाय.
ऐका, चुकून प्रिंट मिस्टेक झाली असेल, पण पप्प्याचा बॅनर टाकला आहे तिघा जणांनी रामभाऊ.
तेवढं मात्र खरं आहे.
हा, त्या तुमच्या काळात कधी बॅनर टाकला का पप्पूचा?
रामभाऊ मी
टाकला का?
ए
नाही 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 अजिबात.
बाप्याचा मरून द्या, पण आपला माझ्या वाढदिवसाला वर्गणी घेतली रामभाऊ.
अरे
मी रामभाऊ काय लोक अरे मित्र आहे का कोण आहे?
अरे मी ह्याच्यासाठी तुम्हाला बोलवून आणलंय वय.
हा.
अरे केवढी मोठी मिस्टेक आहे ही दाखवाय आणलंय, माझ्यावर टीका करत बसलाय वय.
कशात मिस्टेक तुला दिसते ह्याच्यात का रे?
अरे पप्या खाली कुठं?
अरे पण त्यांनी टाकला ना बोर्ड त्या गरीबाचा.
अरे मग ही तर अक्कल नाही ना, मॅनर्स नावाची गोष्ट असते का नाही? ज्याचा वाढदिवस असतो तो वर असतो आणि शुभेच्छुक असतात ते खाली
मग
हा खाली असतात.
असतात.
मग पाटील म्हणतात की तुमच्या पैशानी टाका पप्पूला वर.
मग जमा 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 जमा.
हा.
हे सहा वाजता बोर्ड तुम्हाला इथं दिसत नाही.
का?
कसं काय?
बाजरी वाळा टाकायला मला न्यायचा येऊ.
आज त्याचा वाढदिवस तरी होऊ द्या की संध्याकाळी.
नाही नाही, वाढदिवस महत्वाचा नाही, वाढदिवस महत्वाचा नाही, माझ्या बाळूचं घरचं काम महत्वाचं आहे.
सहाला होऊन द्या किंवा आठ दिवसात सव्वा सहाला मी काढतो.
काढ बाळू, मी इकडून काढू लागतो.
थांबा रामभाऊ,
ए, अचानक ए,
अहो बाजरी
थांबा.
जरा आवरा ना.
काय
नाही नाही
काय
बावटपण आहे?
बाजरी कशा वाळा टाकू आम्ही?
करता असं?
अहो बाजरी सकाळ न्या की, त्या बिचाऱ्याचा का नशीब किती मोठं आहे की त्याचा फ्लेक्सवर फोटो टाकलाय.
सकाळ न्या सकाळ.
गावातल्या गोर गरीब जनतेसाठी गावातली प्रत्येक गोष्ट महत्वाची असते. काढ बाळू.
नाही नाही हो रामभाऊ, काय राव तुम्ही येड्यासारखं करताय? वादाला विषय कशासाठी?
तुमच्या घरी तळवट मागाय आलो ते आता का बाजरी वाळा टाकाय इथं नेऊन द्या की.
देतो मी, मी तळवट देतो.
बर चला चला घरी दाखवाय आणलं तरी तत्वज्ञानच सांगत बसले. चला चल बाळू चल, तुला ग्रामपंचायतला तळवड देतो, तिथला देतो आणि त्याच्यावर बाजरी वाळत टाकते.
कुठे जाय कुठे जाय?
चल घरी.
आणि बॅनर अजिबात न्यायचा नाही.
हा,
राम राम. हो का मेंबर आले, मेंबर.
राम राम काका.
काय पाटील,
काका तुम्ही कुठे आहे जात?
सगळा खर्च पप्पूचाच आहे ह्याच्यात.
असं
काय एक रुपया नाही ह्यांचा कुणाचा, एक रुपया खर्च नाही कुणाचा.
काय
मग हे बॅनर लावायला पैसा आला कुठून? या तिघांनी भरलाय.
पैसा पप्पूचाच सगळा पैसा खर्च.
पप्पूचा कसा?
हा
मग चार महिने झाले त्याला पगार दिला नाही.
तुमचा फोटो ह्याच्यावर छापला नसेल त्याच्यामुळे जाताय तुम्ही.
अव काकानी फोटो छापायला पैसे दिलं नव्हतं
सगळा पैसा मीच खर्च केलेला होता ना.
कसला कधी?
मग यांना मोठं करण्यासाठी
हा काकांनी बर का ग्रामपंचायत
म्हणजे निवडून आणायला.
निवडून आणायला.
इलेक्शनला ना सगळा पेन्सिलचा पैसा ह्यांचा होता, त्यांना निवडून
हा हा
ग्रामपंच
आणा.
हा.
ग्रामपंचायतच्या निवडणुकीचा विषय महत्वाचा नाही इथं.
हा
काका काय म्हणतात, पप्पूच्याच पैशावर सगळं फ्लेक्सी लावायचं चाललंय.
हो, पप्पूच्याच पैशावर पगारावर चाललेले.
नाही राव, गरीबाला असं करणार राव, त्याच राव त्याच
हा ना, आपण कशाला पापात धनी व्हायचंय.
आत्ती गरीब भाव म्हणजे आत्ती किती भाव भाव वाटत.
हातावलं पोट आहे राव, सुभाषराव नाला काही तुम्ही राव. तंटा मुक्तीचा अध्यक्ष असलाय, पाटील ताडक्या तोंडाचा असला तोय हे गावात आणि गरीबाच्या पैशा ही माकडं हसते ते आपल्याकडे बघून. हा
अहो ग्रामपंचायत ज्येष्ठ सदस्याची काही किंमत ठेवत नाही ही तर निबान पदाधिकारी.
ह्याच्याकडे तर मी बघणारच आहे, मान वाकडे करून माझ्याकडे बघतोय. अरे तुझे लाज आहे का, लायक आहे का रामभाऊकडे बघायचे होय रे?
अ अ रामभाव बावळात पप्पू म्हणावं लागेल.
हा का
हा बरोबर आहे.
त्याला अक्कल आहे का? आपली गरिबी आणि असले कशाला मस्ती पाहिजे?
आणि त्याला अगोदर चार महिने झालं पगार नाही.
पप्याला कन्सोलो का मी? कन्सोलो पप्याला, कन्सोलो का पप्याला, कन्सोलो का?
काय चालायचा बिंदू
माझा मित्र आहे पप्या, कन्सोलो का त्याला?
काका?
नका नका,
काय करायचं, मी पप्प्याच्या घरी जाऊ आणि डोंबाळा करू.
काय करायचे?
चला.
कशाला पप्प्याच्या घरी?
भांडणाचं काय काढणार का तुम्ही?
अजिबात नाही, काय अजिबात
भांडण नाही
कशाला रामभाऊ नीचे राव तुम्ही,
घरी जायचं नाही.
घेतले का नाही माघार? घेतले का नाही माघार? अन्याय म्हणल्यावर
पलपुटा माणूस आहे हो बेकड्या
अरे पण कशाला त्याचा, अरे वाढदिवस आहे त्याचा.
तुम्ही आणि पोलीस पाटील चांगल्या कामाला कधी पुढे येत नाही रे बाबांनो.
वाघ एवढा रामभाऊ माझा.
हा आणि ह्यो वाघ बघा, ही दोन वाघ काय करतात ती.
हे वय वाघ वाघ फडाय निघालाय बॅनर आणि तुम्ही खुशाल त्याला ओढू लागताय वे.
मग त्याला गहू ज्वारी.
बस कशा वाळायला, बस कशा वाळायचा काही
हा
अरे पण त्याचा वाढदिवस होते की आज.
आपण गरीबाच्या पैशावर कुठे लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
हा ना, हा ना, काय करायचं आता?
पण तुम्ही खात्री केली का? काका म्हणले म्हणून त्या काकांच्या विश्वास ठेवायचा का?
आता काय करायचं
गोर गरिबांचा अन्याय.
नाही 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 थांबा काका पण थोडं लाबाड आहे, ते नीट विश्वास आहे का रामभाऊ काकाच्या?
हा
बरं काका इकडे या.
हा बोला.
आणि पप्पूच्या पगारातून खर्च केला ना एवढं, हे तुम्हाला कसं कळालं?
हा हा कसं कळालं म्हणजे मी राजकारणात काय आज आहे का?
मग एवढं जागरूक असता तर असं लावला असता का?
किती वर्ष झालं ज्येष्ठ त्यांच्यापेक्षा तिघांच्या पेक्षा मी सिनियर आहे.
लागलंय बोलायला काहीतरी तुम्ही. हा
हा
चला बाई काका उद्या वाढव नाही
चला ही खरे
हा
हा जातो मी, जातो.
खरे काका तुम्ही जावा. चला चला चला, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे.
चला अध्यक्ष चला.
ए शेण्या चल. मला सांग बाळू, पाटलांना सुभाषरावला कळाय पाहिजे आज ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर अन्याय होत असताना हे मूग गिळून बसलेत, लाजा पाहिजेत.
बेकार आहे ते, असल्याच येत नाही असल्याच बरं का. डेरिंग म्हणजे रामभाऊच चांडापाना कराय वाघाच्या काळीच लागतंय तुझ्यासारखं येडा काय
हा चांडापाना कराय बाळू आणि मार्ग काढाय रामभाऊ. मूर्ख आहे काय?
तुझा तुझा जातो जातो.
बरं आपण दोघं चांडे, चल. कोणाशी आणं नाही.
पण चांडापणा चांगल्यासाठी करायचा आहे.
होय, आम्हाला काय म्हणे ए सुभाषराव आपल्याला अडचणीत नाही दोघाला आणायचं.
बेकडे
नाही नाही, अडचणीत नाही आणायचं.
ती काय आणायला अडचणीत?
अहो बघ रे देवतांच्या मुक्तीचा अध्यक्ष या.
ए आपण जायचं आणि पप्पूच्या बायकोला जे अशा काय गोष्टी सांगायच्या, दाना दाना शिवाय घेत दिल्या पाहिजे त्या.
काय सांगायचं? अरे रामभाऊ, हे चांडापणा बंद करत असलेला का कशाला जायचंय लोकांच्या घरी बाया माणसाच्या?
बटणं लाव.
दहा रुपये मी नको बाया माणसाच्या घरी मालण्याला.
अरे लोकाचे वय ते लेकरू,
अरे गाड्याचा असल्यावर कसं निभून नेता ते लेकरू म्हणाली दारोडे पेताड. रामभाऊ तुझं तो घरी जा,
आपल्याला काय शिव्या द्यायच्यात का? बाळा नीट समजून सांगायचं. आज महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर अन्याय होत असताना आपण ग बसून चालणार नाही बाळा. तुला शपथ आहे तुझ्या बायकोची. चल
तुझ्या एवढा अन्याय कोणीच केला ना लोकांच्या. रामभाऊ,
ये बाळू, चल.
अरे भाऊ तळी करायची काय?
होय, लोक चोरटी समाजतात, कोंबडे चोर.
बाबा अ बाबा,
हो उठा बघा, उठा, कोण आले बघा.
या बाळा ना, या भाऊ, या की.
अरे भाऊ जाऊ
या की बघा, सगळं दुरा उडवलाय मी.
कर
भाऊला ते काय सोना तिथं आहे आणि मी दारू पिले काय लेकरू म्हणायला राव.
या
आपल्या लाजबीज आहे का नाही? तुम्ही जाऊ.
अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे बाळा पेताड ती, आणि त्याला करायला माहित नाही.
हा पण तसं नसतं, लेकरू काय आपली बहीण आहे सोना, म्हणजे पिऊन येणं योग्य नसतं. तुम्ही जाऊ.
चल हा, चल चांड्या.
या, बसा.
पडता पडता.
भाऊ बसा.
सोना
बाबा बाबा वाढदिवसा very very wish you happy return of the day and
हा.
A
dream your सगळं पूर्ण हो.
चुप. वाढदिवसाच्या पप्पू शेठ मनापासून मनापर्यंत मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
सोना,
काय म्हणता भाऊ, या.
मुझे कुछ है कहना, वो सरपंच है ना क्या रे बाळ?
हा.
मराठी में बोलो ना, हिंदी में काय को बात करता है?
आणि तू मगाशी इंग्रजीत बोलत हो, मी तुला असंच म्हणलं का बोलू नको?
My English speaking is correct.
My Hindi is एकदम ओके. बरं सोना, पप्पू शेठचा आज वाढदिवस, दुग्ध शर्करा योग, खूप आनंद झाला.
काय म्हणता भाऊ, बोला.
तुला असं वाटलं असेल की आम्ही तुमच्या घरी जेवायला आलोय.
तेच विचार करते मी, कस काय तुम्ही आलाय आमच्या घरी, कधी नाही येणारी माणसं.
नाही नाही,
सोना, मी पहिल्यांदा तुझी माफी मागतो, मी दारू पिणे यायला नव्हतं पाहिजे. तू माझी बहीण आहे, पण मला थोडं बोलायचं आहे अधिकाराने. पप्या, तू मुख्यमंत्री झालाय काय?
ना- नाही.
मुख्यमंत्री झाला काय तुझं फ्लेक्सन हिंड लावलं ते गावात वाढदिवस जाहीर झालं काय तू?
अहो नाही, सरपंचांचा मेंबरचा माझ्या जीव, त्याच्यामुळे त्यांनी लावला.
कसला जीव आहे तुमच्यावर? चार महिने पगार नाही झाला आपला.
नाही नाही आधी-
हा?
ह्यालाच तर म्हणायचं अतिजीव प्रेम. त्या प्रेमापोटी सांग
सोना ए तू का बस. सोना काय केलं माहिती का सरपंचाने?
हा सांगा की मला सांगा.
सरपंचाने त्या संजय मेंबरने आणि दुसरा कोण आहे तो चेअरमन आहे अण्णा चेअरमन, ह्या पपेच्या पगारावर सगळं फ्लेक्स लावले, ती वाढदिवस साजरा करते आणि पप्याला ती उद्या रुपये देणार नाही ती.
हा हम्म.
मी ऐकलंय.
तुम्हाला मी लाईट बिल भरायला सांगत होती चार दिवस, तुम्ही म्हणलं पगार झाला नाही अजून.
नाही नाही हो, काय तर खोटं काय बोलताय राव?
सोना बाळा,
पप्या असा हातावर थुकीन चापण्या आणि जे लावेल नाही माझी ले लेख आहे म्हणून मी गबसते थोबाडान भेटाड एकच करेन.
ए पप्पू कस पप्पू कसा ए पप्पू कसा कसा ना त्याच्या बायकोला आणि त्याला एकमेकांच्या समोर नम्रपणे बोलायचं असतं बाळू.
बायकोला कशाला खोटं बोलतोय रे? मग मग खोटं बोलल्यावर डोळे मग सोना माझा असलं स्वभाव आहे, तिला कशाला बिचारेल खोटं
ऐक बर, ऐका ना.
अहो पण ह्यांनी मला काही सांगितलंच नाही,
बोल.
ए बाळा, आम्हाला माहिती पक्की कळलेली आहे.
तुम्ही कसं काय सांगत आलाय?
पप्पू शेठचा चार महिन्याचा पगार ह्यांनी काढलेला आहे. त्याच्यात फ्लेक्स पंक्ती सरपंचांनी त्याच्या ए बाळा,
काय म्हणते ती? ऐकू येते ना?
नाही नाही
सरपंचांनी त्यांच्या बायकोला दोन पैठणी साड्या, चेअरमननी त्यांच्या बायकोला दोन पैठणी साड्या, अजून कोण सं अपमान करायचा नाही एखाद्याच्या पाठीमागं.
सजा सजा मेंबर.
तो नासका संजू आहे ना, त्यांनी त्याच्या बायकोला दोन साड्या, अशा पद्धतीने त्यांनी फार प्रचंड उधळ केलेलं आहे.
मला घेतली का दिवाळीला साडी?
का
नाही नाही अहो भाऊ, काय तर तुम्ही सांगताय राव.
पप्पू ही बरोबर नाही.
अहो मला नाही म्हणले तर.
आर सोन्यासारखे लेकरू लागा, तिला दाग दागिना हाऊस माऊस करायची. सांग बाळू,
अहो नाही मेंबर नाही.
नाही नाही भाऊ ऐका, ही काय म्हणलं, चार महिने झाला पगार झाला नाही, कुणाकडून तरी उसनं दोनशे रुपये आणतो आणि मग माझा बर्थडे सेलिब्रेट करतो.
हा
आता ही फ्लेक्स बिक्स कुठनं लागलं?
ही बड्डे कुठं आलं?
अहो मेंबर मला म्हणले मी मा त्यांच्या पैसे देणार आहे तर.
तुमचं लक्ष नाही का अजिबात?
अरे मेंबरने स्वतःच्या बायकोचा कधी वाढदिवस साजरा केला नाही, पैसे खर्च होत्याल म्हणून. आणि तुझा का करत तू तू बायको काय सरपंच नाही सजाची?
अहो नाही, पण मी त्यांचा विश्वास माणूस आहे या.
अहो अजून किती दिवस असा आंधळा विश्वास ठेवणार आहे तुम्ही?
जगले लांब गेले खबर.
हम्म
शिवाय शिवाय
तुम्ही ख- तुम्ही तरी खरं बोलताय कशावरनं?
हे बघ बाळा, जर आमच्यावर जर अरे बापरे,
हम्म तुमच्यावर तर काय विश्वास ठेवू शकत नाही, तुम्ही तर आता पिऊन आलाय आणि तुमच्या विश्वास ठेवा ठेवायचा कसा मी सांगा?
ही ही नीच माणूस आहे नीच, मला घेऊन आलाय.
अरे ज्याचं करावं भलं ती म्हणतं माझंच खरं. तिथं जा बाळा आणि खरं खोटं कर. एवढंच नाही, त्यांनी सांगितलं ह्या बदल्यात पप्पू शेटला त्यांच्या बायकांची सगळी कामं करायची, इस्त्री भांडी धुणं,
तसं तर ती नेहमीच करतात, पंचायतीची सोडून गावातली घरचीच कामं करतात.
असं ते म्हणत होते. माझ्याकडे बघू नको टब्यावानी तोंड करून.
करता ना तुम्ही घरची कामं करता ना सगळ्यांच्या?
नाही सरपंचाच फक्त कपडे इस्त्री नेतोया.
कपडे इस्त्रीला म्हणजे घरचेच काम झालं, पंचायतीचं काम आहे का ती? हे बघा भाऊ, मी सांगते तुम्हाला, आम्ही गरीब आहे पण कुणाच्या वाढल्या पाचोऱ्या पाय देत नाही.
आणि सरपंच
ही जर तुमचं खरं असेल ना, मी पण बघतीच. ती आमचा नवरा आहे ना मुक आहे, त्यामुळे आम्ही कधी हक्कासाठी लढलो नाही आणि फुकटाचं तर आम्हाला मिळत नाही. पण आता मी गप्प बसणार नाही. काय व्हायचं असेल ते होऊ द्या,
राज्यातल्या राज्यातल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर जर अन्याय होत असेल तर त्यांच्या बायका गप बसणार नाहीत, मला खात्री आहे.
नाहीच बसणार,
बाळा तू जाऊन जा विचार, आणि खोटं असेल सांग बाळू, बाळू सांग.
विचारणार नाही. आणि तुम्ही पण यायचं आता, ते मुख पण सोडून द्यायचं. चला चला, तुम्ही तुमच्याकडे नंतर बघते.
अहो तुम्हाला मीच ग्रामपंचायत कर्मचारी गावलो काय राव, भांडण लावाय भाव.
ही जर खोटं असेल ना,
अखिल महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांची ही समस्या आहे. जा बाळा, जा विचार.
ही जर खोटं असेल ना तुमच्याकडे पण बघते, ही जर खरं असेल ना तर पहिल्यांदा तुमच्याकडे बघणार. चला चला लवकर, राहू द्या, काय घेताय, चला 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 इकडे चला.
हा
नाही नाही तर आपलं सोन्याची इस्टेट नाही घरात. चला चला लवकर चला, राहू दे, आल्या तिच्या
भाऊ खोट आज सोना आम्हाला इथं ठेवून आम्ही घरी थांबतो, या भांडून.
या दरवाजा लावून.
थोबाड तोंड्या तुला खरं पडतं त्याच्यात मला घेऊन आलाय.
चांड्या चांड्या ती स्वर स्वर
ते जे सोना खुशाल म्हणले तुमच्या विश्वास ठेवायची लायकी लायकीचं नाही तुम्ही म्हणून.
हा तोंड तुझं बेकार आहे बाळा, अरे चांगलं माझ्यासारखं फ्रेश तोंड करायचं.
माझं बेकार असले तर तुमचं असं नको बोलाय मला.
चल एकाला काढायचं आणि एकाला दडवायचं, सुभाषराव म्हणतात ना. चल तिथं काय पेटलंय ते बघू.
मग मी कुठे येणार माझं मध्ये?
ए ही पुरच पाडायचं. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर जर अन्याय होत असताना आमचा बाळू कमी का पडेल?
तुम्ही काय थोडा अन्याय केला लोकांच्यावर, तेव्हा त्यांच्या बाजूने तुम्ही अन्याय पेटवून उठला. ऑपरेशन धरणार काय उद्या?
माझ्या संघर्षाला लोक अन्याय समजतात.